शेतकऱ्याला हमी भावाची जास्त गरज आहे का रास्त भावाची गरज आहे? अनेक वेळेस असे काय मागण्या येतात की हमी भाव पाहिजे, काही संघटना म्हणतात रास्त भाव पाहिजे. इथं आपण कुठल्या याच्याकडे पाहता, हमी भावाकडे पाहता का रास्त भावाकडे पाहता?
हे सगळे नुसते शब्द, हे नुसतं शब्द जंजाळ आहे. रास्त म्हणजे काय तुम्हाला विचारलं तुम्ही सुद्धा सांगू शकणार नाही.
हा.
रास्त कशाला म्हणायचं, कस काय असलं की रास्त?
हा.
प्रश्न असा आहे की उत्पादन खर्चावर आधारित भाव पाहिजे.
हम्म. हा.
रास्त हे असं बोगस शब्द आहे. उत्पादन खर्चावर आधारित भाव या तऱ्हेने म्हणलं तर काहीतरी अर्थ लागतो.
हा.
आणि हे बरोबर आहे की उत्पादन खर्च जो आहे तो माझ्या घरच्या श्रमासकटचा आहे.
हा.
मी जे पैसे घातले, मी जे घरचे श्रम केले आणि त्यातून उत्पादन केलं, त्या सगळ्या सकट ते उत्पादन झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळे माझं जगणं त्यातून व्हायला पाहिजे आणि खर्च भागायला पाहिजे. तो जो भाव आहे तो उत्पादन खर्चावर आधारित भाव आहे. आणि पूर्वी पासून ह्या तऱ्हेचीच मागणी करण्याची संकल्पना आहे.
हम्म.
पण आता हे रास्त भाव हे एक जनरल काहीतरी टर्मिनॉलॉजी वापरून काही कळत नाही अशा तऱ्हेची वापरतात, ती चूक आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरा शब्द तुमचा कुठला म्हणला तुम्ही काहीतरी योग्य भाव का काहीतरी म्हणलं ना, ते हमी भावाचा मुद्दा कुठे येतो?
हमी भाव, हमी भाव, हमी भाव, हमी भाव.
हमी भावाचा मुद्दा असा येतो की उत्पादन खर्चावरचा खर्चावर आधारित भाव जर मिळत नसेल
हम्म. हम्म. हम्म.
तर मग तो हमी भावाचा प्रश्न येतो की उत्पादन खर्चावर आधारित भाव बाजारात मिळत नाही, अशा वेळेला तो तिथपर्यंत नेण्यासाठी जे तुम्ही करता ते शासनाच्या वतीने मग त्याला म्हणजे तुम्ही सप्लिमेंट केला पाहिजे, त्याला हमी भाव म्हणायचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काप कापूस किंवा ऊस इतक्या शंभर रुपयाला काहीतरी एक काहीतरी युनिट जात असेल आणि त्याचा खर्च आलेला असेल दीडशे रुपये, तर वरचे जे पन्नास रुपये आहेत हे शासनानं हमी दिली पाहिजे, असं आहे.
हम्म.
त्याला हमी भाव म्हणायचं.
बरोबर.
म्हणजे उत्पादन खर्चापर्यंत तो नेला पाहिजे.
शेत
स्वामीनाथन तेच म्हणतात.
हम्म. म्हणजे हमी भावाची जास्त गरज आहे शेतकऱ्यांना.
दोन्हीची गरज आहे हो. उत्पादन खर्च, खरं उत्पादन खर्चावर आधारित भावाची गरज आहे.
हा.
हमी भाव कधी येतो तर त्याच्यापेक्षा कमी भाव जर बाजारात मिळायला लागला तर येतो.
हम्म.
हमी भाव ही इमर्जन्सीची मदत आहे. म्हणजे त्या उत्पादन खर्चावरचा आधारित भाव मिळत नसल्यामुळे त्याला जगता येणार नाही म्हणून वरचा जो काही फरक आहे तो देणं.
हा. हा. हा.
म्हणजे बेसिक काय राहतं, बेसिक उत्पादन खर्चावर आधारित भाव राहतो.
हा.
हमी भाव हा इमर्जन्सीच्या काळामध्ये तेवढा भाव मिळाला नाही म्हणून ती देण्याची मदत आहे.
हो. हम्म.
त्यामुळे तो मूलभूत भाग नाही.